आंबेगाव तालुक्यातील उद्योजक गोविंद खिल्लारी यांनी आपल्या सिद्धेश व श्रद्धा यांच्या विवाहानिमित्त टॉवेल, टोपी सत्काराचा खर्च टाळून मंचर येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालयास पन्नास हजार किमतीचे वॉशिंग मशीन दिले असून या मशीनचा येथील रुग्णांना फायदा होणार आहे. यावेळी गोविंद खिल्लारी, स्वप्नील खिल्लारी, रुग्णालय अधीक्षक डॉक्टर सीमा देशमुख, डॉक्टर अंबादास देवमाने, ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील हे उपस्थित होते.
लोकसहभागातून अनेक दानशूर मदत करतात. आजही या भागातील प्रसिद्ध उद्योजक गोविंद शेठ खिलारी यांनी जवळपास पन्नास हजार रुपये किमतीचं वॉशिंग मशीन ग्रामीण रुग्णालयाला मोफत दिलेलं आहे. विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी अनेक लग्न समारंभामध्ये आवाहन केलं होतं की सत्काराला फाटा द्या आणि जी बचत रक्कम होईल त्या रकमेतून मंचर उपजिल्हा रुग्णालय किंवा घोडेगाव ग्रामीण रुग्णालयाला मदत करा. आणि त्यांच्या आव्हानाला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे की मंचर उपजिल्हा रुग्णालयात जवळपास चार डायलिसिस मशीन लोकसहभागातून मिळालेले आहेत. टेलिफोनची यंत्रणा आहे, पाणी शुद्धीकरण प्रकल्प आहे आणि आपण जे आता पाहतोय हे वॉशिंग मशीन आहे. पाच हजारापासून तर एक लाख रुपयापर्यंत मदत करणारे अनेक दानशूर आहेत. या सर्व दानशूरांचं मी एक रुग्ण कल्याण समिती सदस्य म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. यापुढेही आपण सर्वांनी या लोकसहभागी या रुग्णालयाला याला आर्थिक मदत करावी असे आवाहन करतो.
आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी अतिशय अशा चांगल्या पद्धतींचा आपल्या नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय असा चांगला आणि चोख कारभार चालत असतो. रुग्णांची अतिशय अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं त्यांना सेवा पुरवण्याचं काम ये येथील सर्व डॉक्टर्स, मग त्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर सीमा देशमुख मॅडम असतील, त्यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय अशा चांगल्या पद्धतीनं हे रुग्णसेवा पुरवली जाते. आणि त्यासाठी लागणारे सरकारची जी मदत असते ही तर नाही म्हटलं तरी तुटपुंजीच असते, परंतु समाजामधील काही चांगले लोक अशा कामासाठी मदत करत असतात, त्यांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. कारण सगळ्या गोष्टी सरकारच्या ह्याच्यावर बसलं तर त्या पूर्ण होत नाहीत, परंतु चा ज्या काही चार डायलिसिस मशीन्स वगैरे दिलेल्या आहेत, असं काही वेगवेगळे उपक्रम करून ही या जिल्हा रुग्णालयाला जे सुविधा पुरवल्या जातात त्या अतिशय अशा चांगल्या पद्धतीच्या सुविधा पुरवल्या पाहिजेत. आणि इथून पुढे मी लोकांना आवाहन करेल की सगळ्यांनी ज्याला यथोचित अशी मदत करता येईल ती करा, कारण ही मदत ही आपल्याच भागातील गोरगरीब जनतेसाठी होत असते.
Bureau chief Jayesh Shah, Shivner Prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.